ही आहे जंगली भाजी कोरळा नावाची. ही एप्रिल मिडपासनं सुरू होते, ती जूनपर्यंत मिळेल तुम्हाला बाजारामध्ये. ही आमच्या अलिबागच्या बाजारामधून आम्ही आणलेली आहे आणि तिची भाजी कशी बनवतायत ते आत्ता बघूया. ह्या माझ्या सासूबाई आहेत, त्या भाजी बनवणार आत्ता. पहिलं आपण टाकलं तेल, तुम्हाला हवं तेवढं तेल तुम्ही टाका. हा आहे चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची. तेल छानपैकी झालं की आपण टाकायचं आहे फोडणीला हिरवी मिरची आणि कांदा. ही भाजी अशी कापून घ्यायची आहे, एकदम बारीक नाही कापली तरी चालेल. हिंग, हळद, थोडासा धना पावडर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ पण चवीपुरतं. भाजी कापलेली आपण टाकली आहे त्यामध्ये. कोरळाची भाजी किती टेस्टी लागते, खूपच, मला तर खूपच आवडते. आता ही चांगल्या प्रकारे मिक्स करायची आहे आणि मग झाकण ठेवून वाफेवर शिजवायला ठेवायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी टाकण्याची गरज नसते, कारण ती वाफेवर चांगली शिजते. त्यामध्ये चमच्याने हे ढवळत राहायचं आहे. आता भाजी शिज शिजलेली आहे आणि त्याच्यात आपण खोबरं टाकलेलं आहे, ओलं खोबरं. ही भाजी शिजायला सहा ते सात मिनिट्स लागतात, जास्त शिजवायची नाही. वाव, ही आहे आपली कोरळाची भाजी रेडी. आहाना, कशी वाटली तुला भाजी कोरळाची?
खाऊ दे, खाऊ दे. खूपच मस्त आहे.